आज उद्धव ठाकरेंची महत्त्वाची पत्रकार परिषद आहे. आज दुपारी एक वाजता ठाकरेंची पत्रकार परिषद होणार आहे. शिवसेना भवनात ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आज उद्धव ठाकरे यांची महत्त्वाची पत्रकार परिषद असणार आहे. दुपारी दोन वाजता या पत्रकार परिषदेचं आयोजन शिवसेना भवनात करण्यात आलेलं आहे. पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. शिवसेना भवनात ही पत्रकार परिषद होणार आहे. दुपारी एक वाजता उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेला सुरुवात होईल. पत्रकार परिषदेत नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर उद्धव ठाकरे बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आज दुपारी एक वाजता ही ठाकरेंची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. शिवसेना भवनात ही पत्रकार परिषद होणार आहे. कोणकोणत्या मुद्द्यांवर उद्धव ठाकरे पत्रकार परिषदेत बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असणार आहे. आज उद्धव ठाकरे यांची ही महत्त्वाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. शिवसेना भवनात दुपारी एक वाजता या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकी संदर्भात काही चर्चा होणार का याकडे देखील सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. विधानसभा निवडणुकी संदर्भात कोणत्या मुद्द्यांवर पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. दुपारी एक वाजता या ठाकरेंची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई. जुई, ठाकरेंनी पत्रकार परिषद याची माहिती दिलेली आहे. एक वाजता पत्रकार परिषद होणार आहे. काय अधिकची माहिती आहे?
किरण, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे, आज दुपारी एक वाजता त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं या पत्रकार परिषदेचा मुद्दा जो समजतोय तो म्हणजे विशाळगडचा मुद्दा आहे. सध्या राज्यामध्ये विशाळगडचा मुद्दा खूप प्रमाणात प्रचंड गाजत आहे. विशाळगड जे अतिक्रमण काढण्यात आलं, त्यासोबतच जे गावामध्ये जाऊन त्या गावामधल्या हिंदू मुस्लिम जो वाद निर्माण होतोय त्यामुळे त्याच्यात देखील तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्यामध्ये काँग्रेस पक्षाने रश्मी शुक्ला यांची भेट घेऊन कायदा सुव्यवस्थेबद्दल पत्र दिलं आहे, मुख्यमंत्र्यांनी देखील पत्र दिलं आहे. मात्र शिवसेनेची नेमकी बाजू काय असणार आहे हे या स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पत्रकार परिषद घेऊन संबोधित करतील. त्यासोबतच राज्यातील काही इतर विषय आहेत, विधानसभा निवडणुकीबद्दल देखील ते भाष्य करू शकतील, शाश्वती नाहीये परंतु ते भाष्य करू शकतील. परंतु मुख्य म्हणजे विशाळगडच्याच बातमीवर शिवसेनेचीच म्हणजे त्यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका काय असणार आहे ते आजच्या पत्रकार परिषदेमधून नमूद करतील. किरण.
अगदीच धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.